राज्यामध्ये एकूण 340.43 लाख मेट्रिक टनाचं ऊस गाळप पूर्ण झाल्याची ही आताची महत्त्वाची बातमी आहे. तर सर्वाधिक 77.21 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप हे एकट्या पुणे विभागामध्ये झालेलं आहे आणि एकूण ऊस गाळपामधून 293.81 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालेलं आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेचा विचार करता यंदा ऊसाचं गाळप हे कमी झाल्याची माहिती मिळते आहे. आणि याविषयी बोलूयात, शेखर पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शेखर, काय अधिकची माहिती आहे? गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा मात्र उत्पादन कमी होताना दिसतंय.
यामिनी, अगदी बरोबर आहे, कारण या वर्षीच्या गाळप हंगामात ही दोन महत्वाची माहिती समोर आली, ज्यामध्ये एक तर आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 76 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप जे आहे ते कमी झालेलं आहे. आणि दुसरी एक महत्वाची बाब यामध्ये जी आहे ती म्हणजे यंदा सरासरी उतारा जो आहे तो जवळपास 0.57% जो आहे तो कमी झाल्याचं पाहायला मिळतो. त्यामुळं या वर्षीच्या ऊस हंगामात एकीकडं ऊसाचं गाळप देखील कमी झालेलं आहे. आज अखेर एकूण 340 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप जे आहे ते झालेलं आहे आणि राज्यात सर्वाधिक गाळप जे आहे ते पुणे विभागामध्ये झालेलं आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात होत असतं, मात्र यावर्षी एक महिना उशिरानं हंगाम सुरू झाला.
ठीक आहे. हो
मात्र हा सगळा परिणाम जो आहे तो आताच्या ऊस गाळपावरती झाल्याचं पाहायला मिळतं आणि मोठी.
हो, अगदी शेखर, त्यामुळे या सगळ्याचा परिणाम यंदाच्या गाळपावरती जाणवताना दिसतोय. धन्यवाद या माहिती.